कसला तुम्ही या.
ये ना तुम्ही आम्हाला म्हणा माझ्यासाठी
बायका पुढे पाहिजे मेन.
आज आपण राजोडी, भीमनगर, भेंडीपाडा आणि तांडेलपाडा या ठिकाणी उपस्थित आहोत. मुळात गेल्या सात आठ दिवसापासून वन विभाग अधिकाऱ्यांनी वसई तालुक्यामध्ये जिथे जिथे फॉरेस्टची जागा आहे तिथे तिथे थैमान घातलेलं आहे. वर्षानुवर्षापासून जे आदिवासी दलित इथल्या भूमिहीनांचे कब्जे आहेत त्यांच्या ताब्यात आहे आणि वर्षानुवर्षापासून त्या जमिनीवर शेतीची लागवड करतायत आणि ती जमीन कसतायत. काही लोक मच्छीचा उद्योग करतायत याच्यावर, मात्र फॉरेस्ट जबरदस्तीने ह्या ठिकाणी येऊन तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे सगळे चर खोदलेत आणि जबरदस्तीने मँग्रोवची लागवड करतायत आणि लोकांनी विरोध केल्यानंतर त्यांना दाबवण्याचा प्रयत्न करतायत. मात्र एका बाजूने आचारसंहिता चालू आहे आणि दुसऱ्या बाजूने प्रशासन इथल्या गोरगरीब भूमिपुत्रांना उद्ध्वस्त करण्याचं हे काम करत आहे. आज या ठिकाणी फॉरेस्टचे काही अधिकारी आणि मोठ्या प्रमाणात त्या लोकांनी कामगारांना लावून इथं अशा पद्धतीचं काम चालू केलं होतं. आम्ही या ठिकाणी येऊन स्थानिक गावकऱ्यांच्या मदतीने त्या गोष्टीला विरोध केला आणि त्यांना फॉरेस्टचा कायदा काय आहे हे दाखवून दिल्यानंतर त्यांनी स्वतःहून हे काम आज बंद केलेलं आहे. ह्या विषयावर आम्ही येत्या काही दिवसामध्ये माननीय जिल्हाधिकारी असतील, फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल, ह्यांना आमचं शिष्टमंडळ जाऊन भेटणार आहे आणि या गोष्टीला कडाडून आम्ही विरोध करणार आहोत.
आनंद बोल.
तू ये ना बोला आणि तू तिकडे मागे राहिला तर बोलवणारा तूच मेन.
जागेचा आपलं आपलं
याला यो कशाला मागे राहतो, यो कशाला मागे राहतो, याला पहिला घ्या, कैलास पाटलाला पहिला पुढे घ्या.
राजीव बोल ना, दोन मिनिट बोल ना.